आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शुभाच होणार, साकर शुभाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा, लढता लढता पडला पट्टा.
तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत साल्हेर किल्ल्याला. आपण या ठिकाणी तिथं स्वच्छता मोहीमचं नियोजन केलेलं आहे. तर बाकीचे सर्व दुर्गसेवक या ठिकाणी जमलेले आहे. थोड्याच वेळाने बस येणार आहे आणि या ठिकाणी पुढचा प्रवास सुरू होणार आहे आता.
तर खूप वेळ वाट बघितल्यानंतर तर फायनली बस आलेली आणि बघू शकताय सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये बसमध्ये बसण्यासाठी चालले आहेत.
<laughs> जय शिवराय. तर आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे.
आणि बाकीचे सदस्य पुढे थांबलेले आहेत. तर आता सर्व जमलेले आहेत आणि गाडीमध्ये डिझेल टाकून आम्ही पुढचा प्रवास सुरू करणार आहेत. सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये दिसताना. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येत असते आणि ती एनर्जी घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरू करत आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण खूप मजा मस्ती आणि धमाल करणार आहोत. तर फायनली आपण पोहोचलोय सालेरवाडीला. तर सालेरवाडीला आता आपण वन विभागाचे जे रूम आहे त्या रूममध्ये आपण थांबणार आहे वस्तीसाठी.
तर प्रवासानंतर सगळी पब्लिक जवळजवळ चार वाजेला या ठिकाणी आम्ही पोहोचलो होतो आणि रात्रीचा काही शूट घ्यायला जमला नाही, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. आता चार्जिंग केल्यानंतर, आराम केल्यानंतर आता सकाळी सर्वजण उठले, फ्रेश वगैरे झाले. तर बघू शकता या ठिकाणी साल्हेर किल्ल्याच्या ज्या काय परिसरामध्ये आपल्याला जेवढे प्राणी आढळतात, पक्षी आढळतात या ठिकाणी ते सर्व त्यांची माहिती या ठिकाणी लावलेली आहे वन विभागाने. तर बघू शकतायत आपण.
तर आता सर्वजण राजगड या छोट्याशा हॉटेलवर आलेले सर्वजण नाश्ता करण्यासाठी. बघू शकतायत खूप आतुरता आहे सर्वांना किल्ल्यावर जाण्याची. नाश्ता करून.
तर सर्वजण निघालेले आहेत आणि वरती जाऊन आपल्याला थोडंसं काम पण करायचं आहे, त्याच्यामुळं मोठ्या उत्साहामध्ये.
तर पहिल्या टप्प्यावर आल्यानंतर बाकीची जी मंडळी आहे ती मागं राहिलेली आहे आणि आम्ही पुढं आलेलो आहे. बघू शकता समोर पहिला टप्पा आहे.
तर पब्लिक सर्व आलेले. आता पुढच्या कामाची आपली रूपरेषा कशी असणार त्याच्याबद्दल चर्चा चालू. तर किल्ल्यांच्यात म्हटल्यानंतर सर्वात महाराष्ट्रात सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जाणारा हा साल्हेर किल्ला आहे. कळसुबाईनंतर दुसऱ्या क्रमांकाला याचा नंबर लागतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सवंगडी सुभेदार सूर्याजी काकडे यांची समाधी बघू शकताय. समोर आपल्याला त्यांचं दर्शन झालेलं आहे. थोडंसं पुढं आल्यानंतर सुंदर कोरीव काम बघायला मिळालेलं आहे. आपल्याला एका मावळ्याचं शिल्प कोरलेलं आहे. समोर दिसते ते आपल्याला तटबंदी दिसते आणि बघू शकताय समोर सुंदर असं वातावरण, मन अगदी प्रसन्न झालं या ठिकाणी.
तर मित्रांनो, आम्ही पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहे. बाकीची जी मंडळी आहे ती मागे आहे. आम्ही थोडंसं पुढं चालून आलोय.
तर या नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ला महाराष्ट्रातील सर्व उंच सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जाणारा या किल्ल्यावर या ठिकाणी गड संवर्धनाचे कामं सुरू झालेले आहेत. बघू शकतायत आपल्याला खूप सारे काम या ठिकाणी झालेले दिसतंय आणि वरती आल्यानंतर खूप मन प्रसन्न झालं का या ठिकाणी गडका किल्ल्यांचे कामं या ठिकाणी चालू झालेले आहे. अति सुंदर असं वातावरण आहे समोर, खरोखर मन प्रसन्नच झालं. आणि या किल्ल्यावर खूप सारे माकडं पण बघायला मिळालेले आहेत आपल्याला, समोर बघू शकता.
नव्हते ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर आपल्याला आता पायरी मार्ग लागलेला आहे आणि बाकीचे मंडळ मागणे आहेत आणि समोर बघू शकता पूर्ण धुक्याने भरलेलं आहे. तर वरती आल्यानंतर आपल्याला एक गुफा बघायला मिळालेली आहे.
जय शिवराय. तर आता साल्हेर किल्ल्यावर आल्यानंतर भरपूर पायऱ्या आपण चढल्यानंतर आता एक तळा आपल्याला लागलेलं इथं दिसतंय. पण हे टाकं जे आहे हे पिण्याचं पाण्याचं नाही आहे ते, कारण याला वरून शेल्टर नाही आहे. इथनं कुठलाही कचरा इथं याच्यामध्ये येऊन पडू शकतो, त्याच्यामुळे हे पिण्याच्या पाण्याचं टाकं नाही आहे असं आपल्याला समजतंय. ठीक आहे.
होईल मर्दानुर देशासाठी जगायचं र.
स्वराज्य होईल मर्दान देशासाठी जगायचं र.
शिवाजी राजानं केलं र काय?
शिवाजी राजानं केलं र काय?
खानाचं पोट पाडलं र.
खानाचं पोट पाडलं र.
मामाची बोट छाटली र.
मामाची बोट छाटली र.
देवीला बोकड्याचा निवद र, देशासाठी जगायचं र.
देवीला बोकड्याचा निवद र, देशासाठी जगायचं र.
देवीनं.
तर आता जे आपल्याला या ठिकाणी जे काम करायचं आहे, स्वच्छता मोहीम करायची आहे, त्यासाठी या ठिकाणी आता सर्व वरती जमलेले आहेत. काही जण मागे राहिले होते, तर सर्वजण जमलेले आहेत. आता इथून पुढं जे काही काम करायचं आहे त्याची चर्चा चालू आहे त्या ठिकाणी. आता थोड्याच वेळात काम सुरू करण्यात येईल. तर बघूया आपला पुढचं काम कसं होतंय ते.
तर समोर आपल्याला दिसते ते महापूजा करण्यासाठी जे हवन असतं ते हवन आपल्याला त्या काळामधलं दिसतंय. तर आता आपण दर्शन घेऊन जाणार आहोत स्वच्छता मोहीमसाठी.
हो, कोण बाकी कोण आहे आपल्याकडून कोण आहे?
तर मागे पूर्ण काम चालू आहे. या ठिकाणी जे काही वाड्याचे अंशेष असतील जे ते ते या गवताने पूर्ण झाकले गेलेले होते, ते या ठिकाणी मोकळं करण्याचं काम चालू आहे.
याला शाबास.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. हर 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 हर, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की, गौ माता की, वंदे वंदे, भारत माता की.
गडकोटांचे अधिष्ठान हर हर. अरे मी राहिलो ना, वाचा खाली.
तर मित्रांनो, जवळजवळ आपलं बरंचसं काम झाले आहे. तर समोर बघू शकताय तुम्हाला ते वाड्यांचे अवशेष वगैरे दिसत आहेत. ते पूर्ण गवताने झाकले गेले होते, तर ते आज आपण पूर्ण मोकळं केले. ते अवशेष आता सर्व दिसायला लागले आहेत. खरोखर या ठिकाणी आपल्याला जे काम करायला मिळालं, खरोखर आपण भाग्यवान आहोत या ठिकाणी.
तुम्ही नाशिक सिटी बरेच जण आहे नाशिक सिटीचे. आता आमच्याकडे पुरे सात आठ जण सोडले पाहिजे नाशिक सिटी.
तर काम झाल्यानंतर आपण आता जे काही बघायचं राहिलं तर आपण ते बघण्यासाठी आलो आहे. तर समोर बघू शकता एक आपल्याला गुफा बघायला मिळते. सर्वजण आता काम केल्यानंतर भटकंती करायला निघालेले आहेत. आणि बघू शकता आपण सर्वात उंच जागेवर आहे आता किल्ल्याच्या आणि मंदिर बघू शकता.
तर नाट्य सर फायनली पोहोचलेले आहेत. त्यांची तब्येत थोडीशी खराब झाल्यामुळे थोडेसे नर्वस झालते ते.
तर आता दर्शन घेऊन लगेचच निघायचं आहे आपल्याला, कारण की खूप वेळ झालेला आहे आणि परतीच्या मार्गाला लागायचं आहे आपल्याला.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा. आस्ते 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 कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा नमो पार्वतीपते हर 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 छत्रपती शिवजातस्य सर्जा शंभू रण धुरंधर महापराक्रमी महातेजस्वी ज्ञान गोविंद रुद्रावतार धर्मशास्त्र प्रकांड पंडित आलमगीर गर्वहरणकार अष्टभाषा जाणकार लेखनी तेजदारदार बुधभूषणनी साध शतकार हिंदवी स्वराज्य विस्तार पातशाही संवार श्री शाजी जिजाऊ शिवसुपुत्र धर्मवीर धनाधिपती कर्मवीर गुणाधिपती राजवीर यशाधिपती शौर्याचा महामेरू सर्वगुण संपन्न अष्टपैलू राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. महादेव. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.
जय शिवराय मित्रांनो. सह्याद्री प्रतिष्ठान नाशिक विभाग यांनी जे महास्वच्छता मोहीम आयोजित केली होती, त्या मोहीमला या ठिकाणी महाराष्ट्रातून सर्व दुर्गसेवक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत ही मोहीम पूर्ण पार पाडलेली आहे.
तर फायनली मित्रांनो, आपला ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.